संगीता ही काजलच्या विचारामध्ये असते. तिच्या डोक्यामध्ये येतं की माझी पोरगी तिकडे काय करत असेल, आपण एक काम करूयात का, तिला फोन करूयात का, म्हणजे खरंच मला तिची खूप काळजी वाटते, असं संगीता दिनकररावांना म्हणते. दिनकरराव म्हणतात की हो ना, माझ्यासुद्धा डोक्यात ते सुरू आहे, मी सुद्धा काजलचा विचार करतो आहे, तिकडे नक्की काय सुरू असेल. इतक्यात संगीताच्या फोनवरती काजलचा फोन येतो. फोन तर काजलचा आलेला असतो. संगीता म्हणते की अगं काजल, फोन केलास. संगीता आता म्हणते की काजल फोनवर खूप रडत असते आणि आई असं म्हणत असते. संगीता आणि दिनकर यांना खूप वाईट वाटतं तिचा आवाज ऐकून. ती ढसाढसा रडत असते. संगीता विचारते की काय गं काजल, काय झालं, काय रडते आहेस? काजल म्हणते की आई, मला इकडे नाही झेपत, मला खरंच हे सर्व सहन होत नाही आहे. तेव्हा संगीता म्हणते की काजल अगं स्वतःला आवर, तू रडू नकोस, अगं तू रडू नकोस, शांत हो, आम्ही मेहंदीच्या कार्यक्रमाला तिकडे येतोय ना, तोपर्यंत स्वतःला सावर, स्वतःला यातून बाहेर काढ. दिनकररावांना ती खुणावते आणि म्हणते की तुम्ही काजलला समजावा. तेव्हा दिनकरराव म्हणतात की काजल बाळा, मन अगदी स्थिर ठेव बाळा, मला माहिती आहे तू कोणत्या परिस्थितीतून जात आहे, तुझ्यावरती हे सर्व असंही होत आहे, या सर्व वेदना आम्ही तुझ्या जाणून घेऊ शकतो, परंतु हे सगळं बाजूला ठेव, तुला कळतंय ना मी तुला काय म्हणतो आहे, बाळा शांत हो, जरा धीर धर. काजल खूप ओक्साबोक्सी रडत असते, तिच्या भावना खूप उद्रेक झालेला असतो. तुम्ही इकडे येण्याची मी वाट बघत आहे असं काजल म्हणत असते. तुम्ही लवकर इकडे या व मोठमोठ्याने ओक्साबोक्सी ती रडत असते. काजलला खूप मोठ्या प्रकारचा धक्का पोचलेला असतो. सोहमवरती प्रेम मनापासून तिने केलेलं असतं, परंतु सोहमचं लग्न.